Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
धर्मेश पाटील यांच्या पुढाकाराने प्रभाग 7 मध्ये स्वच्छता मोहीम आणि पथदिवे दुरुस्ती, नागरिकांचा समाधानाचा श्वास. धर्मेश पाटील बनले प्रभाग 7चे दीप. स्वच्छता, प्रकाश आणि जनसेवा अनोखा संगम. दीपावलीपूर्वी परिसर उजळला. दीपावली प्रकाशाचा आणि स्वच्छतेचा सण. या पार्श्वभूमीवर प्रभाग 7 मधील परिसर स्वच्छ, सुंदर आणि प्रकाशमान राहावा या हेतूने सामाजिक कार्यकर्ते धर्मेश अशोक पाटील यांनी नगरपालिकेकडे विशेष लक्ष देण्याची मागणी केली. त्यांच्या पुढाकाराने सराफ गल्ली श्री दादा गणपती मंडळ परिसर, लक्ष्मीनारायण मंदिर समोरील चौक, जलाराम किराणाजवळील लहान गल्ली, रामराव दादा बँक मागील गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज रोड, जुनी पोस्ट गल्ली, ताईवाडा परिसर, जुनी पोस्ट ऑफिस मागील गल्ली तसेच टर्नल प्लॉट या भागात आज मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. नगरपालिकेच्या आरोग्य विभाग प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली सफाई कर्मचारी वर्गाने सकाळपासूनच मोहीम हाती घेतली. कचरा संकलन, नाले सफाई, रस्त्यांची झाडाझडती तसेच दुर्गंधी निर्मूलनाचे काम करण्यात आले. या कामात स्थानिक रहिवासी आणि युवक मंडळांनीही स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदविला. संपूर्ण परिसर स्वच्छतेने उजळून निघाला. दरम्यान प्रभागातील ताईवाडा आणि जुनी पोस्ट ऑफिस परिसरातील गल्लीमधील पथदिवे अनेक महिन्यांपासून बंद असल्याने नागरिकांना रात्रीच्या वेळी अंधारात हाल सोसावे लागत होते. अनेकदा प्रशासनाचे लक्ष वेधूनही कोणतीच ठोस कारवाई झाली नाही. अखेर या भागातील नागरिकांनी ही समस्या सामाजिक कार्यकर्ते धर्मेश पाटील यांच्या निदर्शनास आणून दिली. धर्मेश पाटील यांनी तात्काळ नगरपालिकेच्या विद्युत विभाग प्रमुखांशी थेट चर्चा करून पथदिव्यांची दुरुस्ती करण्याची मागणी केली. त्यांच्या पाठपुराव्यामुळे केवळ 24 तासाच्या आत पथदिवे दुरुस्त करून कार्यान्वित करण्यात आले. त्यामुळे परिसर पुन्हा उजळून निघाला. महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना सुरक्षिततेची जाणीव निर्माण झाली. या कार्याबद्दल स्थानिक नागरिकांनी आनंद व्यक्त केला. धर्मेश पाटील यांनी दीपावलीपूर्वी आमचा परिसर स्वच्छ, प्रकाशमान करण्याचा जो उपक्रम राबविला, त्यामुळे आमच्या सणाचं वातावरण अधिकच आनंददायी झालं. असे जनसेवक खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी असतात. असे प्रतिनिधी असणे आवश्यक आहे. आतापर्यंत धर्मेश पाटील यांनी केलेल्या कामावरून ते खऱ्या अर्थाने कार्यतत्पर जनतेचे सेवक आहेत.